ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी vadar parivartan news channel subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
महाराष्ट्र शासनाच्या नोंदणी व मुद्रांक विभागातील एक कर्तव्यदक्ष, कार्यनिष्ठ, जनसामान्यांच्या प्रश्नाविषयी संवेदनशीलपणे काम करणारे अधिकारी म्हणून ओळखले जाणारे आमचे हितचिंतक, मार्गदर्शक माननीय सुनील पाथरवट साहेब, माननीय सहदुय्यम निबंधक वर्ग दोन, Sangli कुपवाड यांचा वाढदिवस कुपवाड येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शुभेच्छा देताना पूर्वा रिअल इस्टेटचे मा संतोष गुरव, युवा नेते सागर सूर्यवंशी, युवा नेते सागर नाईक, सामाजिक कार्यकर्ते श्रीराम अण्णा अलकुंटे, कुपवाड येथील मुद्रांक विक्रेते दस्तलेखनिक मदतनीस व मित्रमंडळी यांचे उपस्थितीत करण्यात आला.